नमस्कार, आज मी तुमच्यासाठी अगदी पौष्टिक रेसिपी दाखवणार आहे. ही रेसिपी तुम्ही लहान मुलांना सकाळी झटपट शाळेत जाताना टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा अगदी परफेक्ट रेसिपी आहे. रेसिपी खूप पौष्टिक आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. आता आपण एक बाउल घेतले, त्यामध्ये पाव वाटी रवा घेतला. रवा अगदी बारीक घ्यायचा. त्यानंतर एक वाटी आपण गव्हाचे पीठ घेतले. त्यामध्ये आता आपण बाकीचे साहित्य टाकणार आहोत. 1 चमचा जिरे, 1 चमचा पांढरी तीळ, 1 चमचा काळी तीळ, अर्धा चमचा आपण ब्लॅक पेपर घेतलेला आहे आणि अर्धा चमचा आमचूर पावडर घेतलेले आहे. हे सगळं आपण यामध्ये टाकून द्यायचे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचे. त्यानंतर आता आपण सगळं साहित्य अगदी बारीक चिरून घेतलेले आहे. यामध्ये एक छोटी वाटी मी बारीक चिरून घेतलेले बीट आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली गाजर आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला टोमॅटो आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा आहे. हे सगळं साहित्य आपण एका वाटीने मोजून घेणार आहोत, म्हणजे आपली रेसिपी अगदी परफेक्ट होते. त्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरलेली मिरची टाकायची आणि कोथिंबीर घालायची. हे सगळं टाकून घेतल्यानंतर यामध्ये अर्धा ग्लास आपण पाणी टाकून घेणार आहोत. हे सगळं एकजीव करून घ्यायचे आहे. हे बॅटर अगदी एकजीव करून घ्यायचे, जास्त पातळ करायचे नाही. पाणी अगदी परफेक्ट अर्धा ग्लास लागलेले आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपलं बॅटर तयार झालेलं आहे. जास्त पातळसुद्धा नाही, असं घट्टच ठेवायचं, कारण आपल्याला हे चिला तव्यावर थापून घ्यायचे आहे. त्यानंतर गॅसवर आपल्याला तवा ठेवायचा आहे. थोडेसे पाणी शिंपडायचे आणि त्यानंतर आपण हे जे बॅटर बनवलेले आहे ते एका चमच्याने यावर टाकून घेणार आहोत. त्यानंतर हात ओला करायचा आणि वरून सहज अलगद असं थापून घ्यायचं. बघू शकता अगदी परफेक्ट थापले गेलेले आहे. छान असे बारीकसुद्धा आहे. लहान मुलांसाठी अगदी पौष्टिक रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करा. सकाळी टिफिनला, दुपारी जेवायलासुद्धा तुम्ही ही रेसिपी त्यांना देऊ शकतात. याला तुम्ही पौष्टिक चिलासुद्धा म्हणू शकतात, पराठा म्हणू शकतात, धपाटे म्हणू शकतात, काहीही नाव द्या, पण खायला अगदी पौष्टिक रेसिपी आहे. तुम्हाला तर माहितीच आहे बीट किती पौष्टिक असते, शरीरासाठी अगदी छान असते. हिवाळ्यात तर खूप असते बाजारात, त्यामुळे तुम्ही हे सगळं साहित्य एकजीव करून जर टाकले तर अगदी पौष्टिक रेसिपी बनते. दोन्ही साईडने छान आपला चिला तेल टाकून भाजून घ्यायचा. अशाच पद्धतीने सगळे चिले आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. तुमच्या मुलांनासुद्धा ही रेसिपी इतकी आवडेल, ते तुम्हाला सारखे सारखे बनवायला लावतील. रोजसुद्धा दिली तरी अगदी पौष्टिक आहे. लहान मुले काय मोठेसुद्धा अगदी आवडीने खातील, कारण रेसिपी एवढी चविष्ट आणि खायला एवढी छान झालेली होती की माझ्या मुलानेसुद्धा अगदी आवडीने खाल्ली. रोज तुम्ही अशा पद्धतीने जर वेगवेगळ्या रेसिपी बनवल्या तर मुलं अगदी आवडीने खातात, त्यामुळे ही रेसिपीसुद्धा त्यांना खूपच आवडेल. त्यामुळे रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, अशा पद्धतीने नक्की बनवून बघा आणि टिफिनलासुद्धा द्या.
बघू शकता चिले अगदी रेडी आहेत. हातात सुद्धा पटकन मोडले जातात, एवढे नरम झालेले होते, कडक नाही बिलकुल, खायला सुद्धा नरम होते. मुलं अगदी आवडीने आणि चावून सुद्धा खातील एवढे नरम आहेत. दहीसोबत, सॉससोबत किंवा असेच सुद्धा खाल्ले तरी खायला एवढे छान लागत होते, अगदी नरम आणि मस्त झालेले होते. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.